vasmat शहरामध्ये फळभाजी विक्रेत्यांनी नगरपालिका प्रशासनाचा आदेश धाब्यावर बसवत पुन्हा एकदा रस्त्यावर अतिक्रमण करण्यास सुरुवात केली आहे. पुन्हा एकदा फळभाजीपाला विक्रेत्यांच्या अतिक्रमणामुळे रहदारीला होणार मोठा अडथळा. मागील दोन आठवड्यापूर्वी vasmat शहरामध्ये नगरपालिका प्रशासनाकडून फळभाजीपाला विक्रेत्यांना नियोजित ठिकाणी फळभाजीपाला विक्री करण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु फळभाजीपाला विक्रेत्यांनी आता नगरपालिका प्रशासनाचा आदेश धाब्यावर बसवत पुन्हा एकदा हळूहळू रस्त्यावर येण्याला सुरुवात केली आहे. सविस्तर वृत्त असे की hingoli जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या vasmat शहरामध्ये फळभाजीपाला विक्रेत्यांनी रस्त्यावर आपापली दुकाने थाटून रस्त्यावरच अतिक्रमण केले होते. त्या अतिक्रमणामुळे रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत होता. त्याचाच विचार करत व्यापारी संघटनेने मागील आठवड्यापूर्वी vasmat शहरातील रस्त्यावरील फळभाजीपाला विक्रेत्यांचे अतिक्रमण काढण्याची मागणीही केली होती. त्यानुसार नगरपालिका प्रशासनाने फळभाजीपाला विक्रेते यांना जुनी तहसीलच्या गोदामच्या गोदाम व नगरपालिका इमारतीच्या पाठीमागील जागा नियोजित करण्यात आली होती. परंतु दोनच दिवस फळभाजीपाला विक्रेत्यांनी त्या ठिकाणी फळभाजीपाला विक्री केली आणि हळूहळू आता फळभाजीपाला विक्रेते हे रस्त्यावर आपापले ठाण मांडून बसू लागले आहेत. सध्या तरी नगरपालिका प्रशासनाकडून या फळभाजीपाला विक्रेत्यावर कोणतीही कारवाई कर होताना दिसत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात फळभाजीपाला विक्रेत्यांचे अतिक्रमण होऊन पूर्वीप्रमाणेच रस्ता रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे फळभाजीपाला विक्रेत्यांनी हळूहळू होत असलेले अतिक्रमण तात्काळ हटवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी व्यापारी संघटना व रहदाराकडून मोठ्या प्रमाणात केली जात आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, vasmat, hingoli.